सुनबाई करते देवपूजा, दिवा लावते देवाचा. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, सुनबाई जे आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. इथं झालेली देवपूजा. हाय हाय, चला तुम्हाला हाय करते. होतोय आपण रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची वड्या. म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं रेसिपी. इथं मेथीची भाजी छान फ्रेश आलेली निवडायची आहे. तर आजचा मेनू आहे आमचा छान खिचडी भात, मेथीची भाजी. आराध्या आला आहे खेळून. तर इथं सुनबाईने असं आवरलं होतं. या शेगडीचं बटन तुटलं आहे, स्क्रू निघाला, त्यामुळे ही सध्या चालू नाही आहे शेगडी. तर इकडं आता हे मी जाळ्या बसून घेते. तुमच्याशी रेसिपी शेअर करावा. रक्षाबंधन येते आहे, रक्षाबंधन स्पेशल नारळाच्या वड्या. तसं आराध्याचा टिफिन आहे हा, शाळेतून इतक्यात आला येतो. तर इकडे घेतलं एक पूर्ण नारळ. आता याचा काळा भाग आपण काढून टाकणार आहे आणि फक्त जे व्हाईट आहे तेच घ्यायचं आहे. चला आता हे काढून घ्यायचं आहे असं. तर चहाची तयारी चालू आहे. दूध ठेवलं आहे मी. तर माझ्याकडं हे वाटीचं माप आहे, छोटी वाटी आहे. तर तीन कपाला तीन वाट्या. छान जास्त गोड पण होत नाही आणि जास्त फिक्का पण होत नाही, चहा छान होतो. आणि इथं आहे ना आता आपण साखर टाकून घेतली का दुधात पा दूध पाणी आणि साखर छान उकळी येऊ द्यायची आणि मग टाकायचं आहे चहा पावडर. कारण चहा पावडर नंतर टाकली का छान गुलाबी कलर येतो चहाला. इथं आराध्याने आणले गावठी तूप, त्याला बिस्किटचा पुडा. चला आता आपल्याला बर्फी करायची आहे. बघा असं काढून घेते मी सुरीनी, काळा भाग काढून टाकणार आहे. तर चला या चहा घ्यायला चहा ठेवला आहे. सुनबाई होती तयार. इथं थोडी साय होती तर ती पण आपल्याला बर्फीमध्ये लागणार आहे. आणि इथं थो दूध घेतलं आहे मी, तर दूध पण लागणार आहे आपल्याला. दूध, साय, खोबरं, गावठी तूप आणि साखर. चला आता या चहा घ्यायला आधी मी यात चहा पावडर टाकते. आता उकळी आली का थोडं. बघा इथं दूध उकळलं आहे. आता आपल्याला यात टाकायची आहे चहा पावडर. ते तुम्हाला कलर दाखवते चहा पावडर चहाचा.
या पद्धतीने नक्की करा, खूप छान कलर येतो चहाचा. बघा किती छान कलर आला. थोडा उकळू देऊ, छान गुलाबी गुलाबी कलर येतो. तर ही आमच्या हॉटेलची ट्रिक आहे. दूध साखर छान उकळून द्यायचं, थोडं पाणी आणि नंतर चहा पावडर टाकायची. छान कलर येतो चहाला. आता हे पाच मिनटं उकळून देऊ, तोपर्यंत आपली चालू इथं. बघा एवढे एक रेसिपी करायचं म्हटलं का एवढं राडा राहतो. याचे मी साल्ट काढून घेते, अशी सुरीनीच काढते. बघा कलर असा येतो गुलाबी गुलाबी कलर चहाला. चला या चहा घ्यायला, चला या चहा घ्यायला. तर बघा इथं घेतलं आहे मी आता खोबऱ्याचे काप करून ओल्या नारळाचे. आता याचा पूर्ण आपण काळा भाग जो आहे तो काढून घेतलेला आहे. आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं ठेवली कढई, आपल्याला एक चमचा तूप घ्यायचं आहे गावठी. इथं खोबरं टाकून घ्यायचं आहे आपलं, जो नारळाचा चव होता तो, आणि परतून घ्यायचं आहे त्या तुपात. आपल्याला थोडा ओलावा कमी करायचा आहे, जे आपलं नारळाच्या चवमध्ये असतं ना, तर बारीक गॅस राहून द्यायचं. बारीक गॅसवरच छान सुकं करून घ्यायचं. मग यात घेणार आहे आपण अर्धा वाटी दूध. इथं अर्धी वाटी दूध घेतलं आहे, मला थोडं कमी वाटतं, मी परत थोडं घेते. छान परतून घ्यायचं. इथं अर्धी वाटी साखर घ्यायची आहे, छान परतून घ्यायचं. बघा साखरेचा पाक झाला आहे, म्हणजे साखरेचं पाणी झालं आहे. छान रसरशीत मिश्रण वाटतं आहे. आता आपल्याला यात टाकायची वेलची पूड, पण अजून थोडं हे होऊन द्यायचं आहे. एक चमचा साय टाकली आहे. असं शिजू द्यायचं छान खोबरं. खोबरं म्हणजे आपला नारळाचा चव साखरेच्या पाण्यामध्ये छान होऊ द्यायचं. छान पलटी अलटी अलटी पलटी पलटी अलटी करत राहायचं, लागून नाही द्यायचं मिश्रण खाली. छान झालं मिश्रण. आता आपल्याला यात वेलची पूड टाकायची आहे. आपल्याला टाकायची आहे वेलची पूड. मी ताजी करून घेतली आत्ता. छान परतून घ्यायचं आहे वेलची पूड आणि ते एकजीव करायचा. इथं मी पोहे खायचे दोन चमचे मिल्क पावडर वापरते.
छान मिक्स करून घ्यायचं. आता आपलं मिश्रण छान झालेलं आहे घट्ट. चला, मिश्रणाचा छान गोळा झाला आहे. मी अर्धा चमचा तूप तर प्लेटला लावून घेते. तुमच्याकडं इडलीचं जर हे अस सॉरी केकचं जर हे असेल तर त्यात घ्या ट्रेमध्ये, पण मी प्लेटचाच इथं वापर करते. चला, रसरशीत मस्त आपलं सारण झालेलं आहे. म्हणजे वडीसाठी, नारळाच्या वड्यांसाठी जास्त घट्ट पण नाही करायचं. काढून घ्यायचं आहे सेट करायला. हे सगळं काढून काढून घ्यायचं सगळं आणि गरम गरम आहे तोपर्यंतच छान सेट करायची आपल्याला वडी. चला, इथं प्लेटमध्ये सेट करून घ्यायची वडी. बघा, इथं अशी आता सेट करून घेतली. थोडं थंड होऊन द्यायचं आहे, मग वड्या पाडायच्या आहे. तर इथं मी आपली खोबरा बर्फी छान कट करून घेते. थोडं सेट करायला ठेवली होती. तर चला, इथं बर्फी
उभी व्हिडिओ.
चला, इथं बर्फी छान झाली आहे, छान निघ निघाले आहे. तर बघा, एक तोडून दाखवते. चला, इथं आपल्या खोबऱ्याची वडी छान झाली आहे. इथं अशा झालेल्या आपल्या ओल्या नारळाच्या वड्या. साधी सिंपल रेसिपी दिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि इथं आज एवढे होते पदार्थ, रेसिपी. याची पण रेसिपी आलेली व्हेज पुलावची, नक्की बघा संपूर्ण. तर इथं व्हेज पुलाव आहे, इथं पुऱ्या, मेथीची भाजी, सॅलडमध्ये कांदा, गाजर, काकडी आणि इथं आहे ना पुरणपोळ्या. तर चला या जेवायला. आणि ही वडी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, इथं बसली फॅमिली जेवायला.